इस देश की आंधी राहुल गांधी, राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल जी तुम संघर्ष टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा।
राहुल गांधी यांच्याबाबत भाजप शिंदे गटाच्या नेत्यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं. भाजपच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत हे आंदोलन करण्यात आलं. नवनीत सिंग बिट्टू, अनिल बोर्डे, तदविंदर सिंग, संजय गायकवाड यांच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आले आहे. भाजप शिंदे गटाच्या नेत्यांना अटक करण्याची देखील मागणी यावेळी करण्यात आली आहे. भाजप नेत्यांच्या फोटोला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जोडं मारले आहे. राहुल गांधीवर बेताल वक्तव्य करणाऱ्यावर कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी आकाश छाजेड यांनी व तसेच पदाधिकारी यांनी केली आहे.
2 आठवड्यापासून या देशामध्ये भारतीय जनता पक्षाचे काही वरिष्ठ नेते, मग त्याच्यामध्ये खासदार असतील, आमदार असतील आणि काँग्रेस पक्षाचे नेते, विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये काहीतरी बेताल वक्तव्य करताय. कोणी म्हणतंय जीभ कापली जाईल, कोणी म्हणतंय जिभेला चटके देऊ, कोणी म्हणतंय, दिल्लीचा एक आमदार म्हणतो की राहुल गांधी तुला तुझ्या आजीसारखे हाल करू. म्हणजे उघडपणे जीवे मारण्याची धमकी दिली जाते. पण गांभीर्याची ही बाब आहे की हे भाजपचे नेते कुठल्या विशिष्ट समुदायाला, कुठल्या विशिष्ट लोकांना चिथावणी देत आहे की जेणेकरून राहुल गांधींच्या जीविताला हानी होईल. गेल्या काही दिवसापासून विरोधी पक्ष नेते झाल्यापासून राहुल गांधींनी त्याच्या आधी भारत जोडो यात्रेच्या निमित्ताने या देशातील मोठ्या घोटाळेबाजांना उघड करण्याचं काम केलंय. मग हा देशामध्ये कोण कट रचतंय की या सर्वसामान्य माणसाचा आवाज राहुलजी गांधी यांना कुठेतरी जीवे मारण्याची धमकी दिली जाते? हे अतिशय गांभीर्याची बाब आहे. काँग्रेस पक्ष आज सगळे वाक्य महाराष्ट्रात रस्त्यावर उतरलाय, पण ही गांभीर्याची बाब अशी आहे की उद्या जर राहुलजींच्या जीवाला धोका झाला, खरं तर या देशामध्ये कोणाची हिंमत नाही त्यांच्या केसाला हात लावण्याची, परंतु गेल्या काही दिवसापासून भारतीय जनता पक्षाचे जबाबदार नेते असे वक्तव्य केल्यानंतर कुठेतरी एक मनामध्ये भीती निर्माण झालेली की कुठल्या विशिष्ट लोकांना हे चिथावणी देत आहे की जेणेकरून राहुल गांधींचे जीविताला धोका होईल. म्हणून आमची मागणी आहे की या लोकांना तुरुंगात टाकलं पाहिजे, यांची चौकशी झाली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने याच्या मागे कोण कट रचतंय हे उघडकी झालं पाहिजे आणि कडक शासन झालं पाहिजे. हीच मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही करतो.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, nashik.